नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. या निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. 1 जुलैला मिळणार पगारवाढीचा लाभ, उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले निर्देश. कोणत्या राज्य कर्मचाऱ्यांना हा दिलासा मिळणार आहे ते जाणून घेण्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला सुद्धा आताच लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. तर मित्रांनो, उत्तर प्रदेशच्या अलाहाबाद उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. उच्च न्यायालयाने 30 जून रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जुलै रोजी मिळणाऱ्या पगारवाढीचा अधिकार मानला आहे. न्यायमूर्ती सलीम कुमार राय यांच्या न्यायालयाने ओम नारायण सिंग आणि इतर चार जणांच्या याचिकेवर सुनावणी करताना हा निर्णय दिला आहे. संपूर्ण प्रकरण काय आहे पहा मित्रांनो. मिळालेल्या माहितीनुसार माजी IAS अधिकारी ओम नारायण सिंह, अनिता श्रीवास्तव, जगतराज त्रिपाठी, डॉक्टर सुरेंद्र कुमार आणि नरेंद्र शंकर पांडे हे 30 जून रोजी वेगवेगळ्या वर्षात सेवानिवृत्त झालेले आहेत. परंतु त्यांना उत्तर प्रदेश सरकारने दिलेल्या वेतनवाढीचा लाभ दिला गेलेला नाही. 1 जुलै दिला आहे. यांच्या निषेधार्थ त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा हवाला देत अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या याचिका दाखल करून 1 जुलै रोजी वेतनवाढीचा निर्णय लाभ देण्याची मागणी केलेली आहे. उच्च न्यायालयाने हे आदेश निवृत्ती वेतन संचालनालयाला दिले आहे. यावर सुनावणी करताना न्यायमूर्ती सलील कुमार राय यांच्या न्यायालयाने सांगितले की 30 जून रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जुलै रोजीची वेतनवाढ मिळण्यास पात्र आहे. कर्मचाऱ्यांना मागील वर्षात दिलेली सेवेसाठी वाढीव मोबदला आहे, तो थांबवणे बेकायदेशीर आहे. न्यायालयाने याचिका करताना पेन्शन संचालक, पेन्शन संचालनालय, उत्तर प्रदेश यांच्या समोर निवेदन सादर करण्यास सांगितलेले आहे. यासोबतच निवृत्ती वेतन संचालकांना निवेदन प्राप्त झाल्यानंतर व पडताळणी केल्यानंतर त्यांना वेतनवाढ देण्याचे निर्देश दिले होते. त्यांना वाढीव पगारवाढ सेवानिवृत्ती देण्यात यावी, त्यांचा लाभ त्यांच्या पेन्शनमध्ये समाविष्ट केला जाईल. राजस्थान उच्च न्यायालयातही असेच प्रकरण आहे. गेल्या आठवड्यात राजस्थान उच्च न्यायालयाने 30 जून रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिलासा देताना त्यांना 1 जुलैला पगारवाढीचा लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाने याचिकाकर्त्यांना वार्षिक वाढ मोजून थकबाकी भरण्यास सांगितलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्या महाराष्ट्र राज्याच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा उपयुक्त आहे. त्यामुळे मित्रांनो, ही माहिती सर्व कर्मचाऱ्यांना आपण शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.